पुण्यात एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची दादागिरी पाहायला मिळाली आहे. पोलिसांना एका खासगी बस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसंच पुण्यातील येरवडा चौकातील घटना आहे. दरम्यान मारहाणीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. पोलीस जनतेच्या सुरक्षेसाठी असतात, मात्र पोलीसच दादागिरी करताना दिसतात. मारहाण करण्याचा अधिकार पोलिसांना दिला कोणी, असा सवाल पुणेकर विचारतायत. पुण्यात एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची दादागिरी पाहायला मिळाली आहे. पोलिसांना एका खासगी बस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसंच पुण्यातील येरवडा चौकातील घटना आहे. दरम्यान मारहाणीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. पोलीस जनतेच्या सुरक्षेसाठी असतात, मात्र पोलीसच दादागिरी करताना दिसतात. मारहाण करण्याचा अधिकार पोलिसांना दिला कोणी, असा सवाल पुणेकर विचारतायत.